आईच्या मर्जीविरुद्ध प्रेम, गावातल्या मुलाची शहरातल्या मुलीशी PremKatha. कधीकधी दोन हृदय एकमेकांना समजून घेतात, पण सगळं जग त्यांचं नातं समजून घेण्यास तयार नसतं. ही गोष्ट आहे अशाच एका प्रेमाची, जिथे प्रेम खरं होतं, पण संघर्षही तितकाच खरा होता. तो एका छोट्याशा गावातला, मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेला. आई एकटीच होती. शेती, जनावरं आणि मुलाचं शिक्षण या तीन गोष्टींमध्येच तिचं विश्व अडकलेलं. ती एकच गोष्ट म्हणायची, माझा मुलगा मोठा अधिकारी व्हायला पाहिजे. शहरात शिकायला गेलेल्या त्या मुलासाठी सगळंच नवीन होतं. मोठी कॉलेजेस, गर्दी, इंग्रजी बोलणारी माणसं आणि एक नवं जग. आणि या नव्या जगातच त्याच्या आयुष्यात ती आली. शहरात वाढलेली, समजूतदार, बोलकी आणि शिक्षणात हुशार. जग बघण्याचा तिचा दृष्टिकोन वेगळा होता. ती त्याच्यासारख्या गोंधळलेल्या, कमी आत्मविश्वास असलेल्या मुलाला समजून घेत होती. हळूहळू मैत्री झाली. कधीतरी लायब्ररीमध्ये, कधीतरी कॅन्टीनमध्ये दोघांचं बोलणं सुरू झालं. आणि एका क्षणी नकळत दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. प्रेम खरं होतं, पण दोघांचं जग वेगळं होतं. तिला घरी सांगणं सोपं नव्हतं, कारण घरचं वातावरण खुले विचाराचं असलं तरी जाती-धर्माच्या चौकटी अजूनही होत्या. पण त्याला सांगणं अगदी अशक्यच होतं. गावी परत आल्यावर त्यानं जेव्हा आईसमोर प्रेमाचं नाव घेतलं, ती क्षणभर थांबली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच भीती होती. समाजाची, मानहानीची आणि आपल्या स्वप्नांच्या तुटण्याची. शहरातली मुलगी. आपल्याला काय घेणं देणं तिच्याशी? तिचं राहणं, तिचं बोलणं, तिचं जगणं हे आपल्याला कधी समजेल का? ती रागवली नव्हती, पण तिच्या आवाजात अस्वस्थता होती. मी फक्त एवढंच विचारते, ती म्हणाली, तुला माझा विचार न करता आयुष्य घालवायचंय का? आयुष्य दोन वाटांवर उभं होतं. एका वाटेवर प्रेम होतं आणि दुसऱ्या वाटेवर आईचं त्याच्यासाठी स्वप्न. तो गप्प राहिला. आईला दुखवायचं नव्हतं आणि तीही शांत राहिली, पण आतून कुठेतरी तुटलेली. शहरात परतल्यावर तो तिला भेटला. डोळे भरून आलेले, पण शब्द मात्र कमी.
आपण एकत्र येऊ शकत नाही, तो म्हणाला. ती काही बोलली नाही, फक्त एवढंच हसली. प्रेम थांबत नाही, पण कधीकधी थांबावं लागतं. वेळ निघून गेला. दोघं आपापल्या वाटांनी चालू लागले. आई त्याच्या जीवनात परत केंद्रस्थानी आली. त्याचं करिअर घडत गेलं, पण मनातली पोकळी भरत नव्हती. 5 वर्षानंतर एक दिवस एक लग्नपत्रिका आली. तिचं लग्न होत होतं दुसऱ्याशी. ते पाहून आई त्याच्याकडे पाहत म्हणाली, ती अजूनही तुझ्या डोळ्यात आहे, पण तिनं पुढे चालायला शिकलं. तूही शिक. तेव्हा कदाचित आईला समजलं होतं, प्रेमाच्या पलीकडे जात काही नाही. ती म्हणाली, माझी भीती समाजाची होती, पण समाजाने तुला दिलं तरी काय? आज मला वाटतं, मीच चुकले. कधी वेळेवर स्वीकार केला असता तर कदाचित आज गोष्ट वेगळी असती. पण काही गोष्टी हृदयातच जपाव्या लागतात. त्या पूर्ण होत नाहीत, फक्त जिवंत राहतात. शेवटच्या ओळी. कधीकधी प्रेमात चुका नसतात, फक्त वेळ चुकतो आणि वेळेसोबत आपलं आयुष्यही. समाप्त.